न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथील सुगाव बुद्रुक शिवारातील प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या दोघांमधील एकाचा शोध घेण्यासाठी आलेल्या एसडीआरएफच्या जवानांची बोट उलटून त्यावरील 14 जवानांसह एकूण 5 जण पाण्यात बुडाले. त्यातील एकाला वाचवण्यात यश आलंय, तर तिघांचे मृतदेह हाती लागले आहेत. स्थानिकांच्या मदतीने त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेने अकोले, संगमनेर तालुक्यासह अहमदनगर जिल्ह्यात मोठी शोककळा पसरली आहे. नगर जिल्ह्यातील प्रवरा नदीच्या सुगाव बांधाऱ्यात 22 मे रोजी दोघे जण बुडाले होते. त्यांचा शोध घेण्यासाठी एसडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आले होते. हे पथक या दोघांचा शोध घेत असताना एकाचा मृतदेह सापडला. मात्र शोध घेणाऱ्या 5 जवानांची बोट अचानक उलटली. त्यातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एका जवानावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी तातडीने सुगाव बुद्रुक येथील प्रवरा नदीपात्राच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी करून प्रशासनाला योग्य नियोजनाबाबत सूचना केल्या आहेत. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.